8 मार्च शेतकऱ्यांसाठीच्या आजच्या महत्त्वाच्या बातम्या. पुणे. कमी दूध दरामुळे शेतकरी अनुदानापासून वंचित. फरक वितरणास सुरुवात, कमी दर मिळाल्याचा फटका. पुणे. न्यायालयाच्या अंतिम आदेशानंतरच नियुक्ती. कृषी अधिकारी भरती प्रकरण 12 मार्चला सुनावणी. कोल्हापूर. गुळाची मागणी रोडावली. दरात क्विंटलला 400 रुपये घट. शीतगृहासाठीची खरेदीही थांबली. अमरावती. अमरावतीत तूर हरभऱ्याची आवक वाढली. दरात सुधारणेमुळे शेतकऱ्यांची विक्रीसाठी लगबग. जळगाव. खानदेशात आठवड्याभरात दादर ज्वारी आवक वाढली. दरात घट. प्रति क्विंटल 2200 ते 3300 रुपये भाव. पुणे. PBFI चे दिल्लीत आज चौथे महाअधिवेशन. केंद्रीय कृषी मंत्री अर्जुन मुंडा होणार सहभागी. एल निनो यंदा सामान्य, सरासरी इतकाच मान्सून. कोल्हापूर. वाढीव पाणीपट्टीसह कृषीपंपांना पाणी मीटर बसविण्याला विरोध. परभणी. अडसर दूर झाले तरच कृषी उद्योगांना गती. परभणीतील गुंतवणूक परिषदेतील सूर. 41 उद्योगांशी सामंजस्य करार. पुणे. राज्यात उन्हाचा चटका वाढतोय. कमाल तापमान पुन्हा 9.8 अंश. मुंबई. वातावरणीय बदलात पशुसल्ला महत्त्वाचा. कृषी मंत्री मुंडे. कृषी विभागाची पशुधनाच्या काळजीसाठी फुले अमृतकाळ मोबाईल प्रणाली. मुंबई. प्रमाणित सत्यप्रतीची कुणबीसाठी गरज नाही. न्यायालयाचे अंतिम आदेश होताच नियुक्ती होणार. पुणे. राजकीय क्षेत्रातील करिअर मार्गदर्शन.
पुणे. खडकवासला धरण सातळीत 5 वर्षात नीचांकी पाणीसाठा. शेतीचे आवर्तन विचारात घेऊन नियोजन करणे आवश्यक. पुणे. शिरूरमध्ये रोहित्रासह कृषीपंपाच्या चोऱ्या रोखा. पुणे. पाण्याअभावी करपलेल्या पिकांचे पंचनामे करावे. अकोला. वंदे मध्ये आजपासून राष्ट्रीय परिषद. नाविन्यपूर्ण तंत्रज्ञान, कृषीमध्ये उद्योजकता विकासविषयी होणार मंथन. पुणे. कांद्याचे ई लिलाव सुरू. कांदा प्रश्नावर अभ्यास समितीची सरकारकडे. जळगाव. किमान तापमानात खानदेशात घट. निरभ्र वातावरणाने ठप्प झालेल्या शेती कामांना गती. जिल्हा नाशिक. लासलगाव ग्रामपंचायतीकडून 18 दुकानांना सील. 28 लाखांची थकीत करवसुली, 25 वर्षापासून पट्टी थकीत. नाशिक. मालेगाव येथे वन विभागाच्या कामांमध्ये 100 कोटींचा गैरव्यवहार. SIT चौकशीसाठी अप्पर जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. वावी. शहाझोपवाडीत बिबट्या जेरबंद. जळगाव. जळगावात वारकरी भवनाचे भूमिपूजन.